तर नमस्कार मंडळी, आज आम्ही गेलो होतो आमच्या घरातील गणपती बाप्पा ठरवायला वरदविनायक आर्टस् मानकापूरमध्ये. इथे तुम्हाला घरगुती मूर्तीपासून मंडळाच्या तुमच्या ऑर्डरीप्रमाणे मूर्ती तयार करून मिळतील आणि अँटिक पीस बनवण्यामध्ये प्रवीण कुंभार यांचा चांगलाच हातखंडा आहे. अत्यंत सुरेख, उत्तम कलाकुसर, डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि त्यांच्या या मूर्त्यांना बेळगाव, कोल्हापूर, सांगली अशा तिन्ही जिल्ह्यातून प्रचंड प्रमाणात मागणी आहे. आणि प्रवीण कुंभार यांना बारा ते तेरा वर्षाचा प्रदीर्घ अनुभवसुद्धा आहे. जसं की इचलकरंजीला वस्त्रोद्योग नगरी, हुपरीला चंदेरी नगरी म्हटलं जातं, तसंच मानकापूर या गावाला सुरेख, सुबक, उत्तम गणपतींच्या मूर्ती बनवणारं गाव म्हणून ओळखलं जातं. नवनवीन मूर्ती बनवण्याची दुर्लभ कला प्रवीण यांनी अंगी जोपासली आहे. आणि तुम्हालाही छानशी गणपतीची मूर्ती हवी असल्यास एकदा इथे येऊन पहा, तुम्ही निराश नाही होणार. आणि त्यांच्या या कामाची दखल दैनिक महासत्ता, दैनिक महान कार्य, दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रांनी सुद्धा घेतली आहे आणि मानकापूर गावचं नाव सर्व दूर पोहोचवले. आणि स्वतःच सगळं बनवत असल्यामुळे ते होलसेल दरात मूर्ती उपलब्ध करून देतात. तुम्हालाही तुमच्या मंडळासाठी कोणत्याही प्रकारची मूर्ती हवी असल्यास एकदा इथे भेट द्या. तुम्ही इथून निराश होऊन जाणार नाही ही शंभर टक्के गॅरंटी. तर मग लगेच भेट द्या आणि आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.
ते पीठ घातल्यामुळे काय वाटाणा तेवढा आता.
हम्म.
गॅप करून लय वाढला. उचलला लागलेलं आहे काम. आणि उचलले पूर्ण पीठ वाटतं ठिकाणी पीठ नव्हते आणि उचलाले.
ते काय म्हणते, अँटिक पीसला की नाही हे ते रे.
किती सांगायचं तू? तू योग्य ते म्हणाला साहेब.
आत्ता बॅलन्स हॅलो जरा बॅलन्स तटला बघ त्याचा. शिव्या हॅलो.